आज मला काही राडा उरकीना होईनच गेलंय. मालक रानात गेले तर पाळे हाणायला. मला म्हणले की पटकन ये डोंगराला. आज पटकन भाकरी करणार आहे, कालवण करणार आहे, चटकून डोंगराला जाणार आहे. सरपण काढायचे म्हणले मालक. आज त्यांना डबा घेऊन जायचा आहे. म्हणले डबा घेऊन ये आणि सरपण बी आण. रोज गॅसवरच भाकरी कालवण करायला लागली तो मला काय ती भाकर कालवण काय पटना झाली या. चुलीवरलं भाकर कालवण खायची आणि आज कसल्या हालतीमध्ये तू डोंगराला आली पाहिजे. तर आजचा पूर्ण ब्लॉग बघत राहा. इतका मस्त होणार आहे, इतका भारी होणार आहे. आज डोंगराला जाऊन मी बी सरपणच आणणार आहे आणि त्यांना सरपण आणून दाखवूनच मी चुलीवरच भाकरी करून दाखवणार आहे त्यांना. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा. लय सोय आहे, सोय आहे ना. एक डबा भरून घेतला बाई.
मग आता काय?
हा?
डबे कुठं आहे ते?
हा.
लय उशीर झाला इथं जेवणाला मारता.
जेवणाला उशीर झाला.
इथे एवढा उशीर असतो?
तुम्ही तर म्हणला होता की जेवायला जायचे बाहेर, त्याच्यामुळे मग जायचं हे करायचं नाही तिकडं.
कुठं जायचे बाहेर आता? रोजच काय सोकलं काय?
सोकलं ना, ते हॉटेलवाले या म्हणले की जातो म्हणलं की येते म्हणलं की.
हो हो. एक दिवस नाही जेवलं तर लागली टुमणी द्यायला.
नाही, पण ते येतो म्हणलं होतं की. पाणी एकट्याला पियाला आणि मला पाणी.
हम्म?
तुम्हाला पाणी एकट्याला पियाला आणि मला.
चालू कर ना सौर ऊर्जा.
मी नावा जाणार तिकडं.
हा.
मला भी वाटते.
आणि त्याला करंट बसला काय ते काय लाईटीचा करंट आहे?
नकोच आपल्याला, जातच नाही मी तसलं.
भाकर खाई.
भाकर खायची होती, पण आता तुम्ही तिकडे ती वैशी म्हणली या हे करू नको, काही जीव पिऊ नको, तिकडे जायचे आहे. मग मग पाणीच पिऊन बसली असते पिसवली.
हा, खाय भाकर लय मोठं आहे.
नको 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 नको.
खाय ना लय दिवसांनी दोन.
त्या लेकराला द्यायचं हो माय.
एका ताटात लय दिवसांनी खाल्लं नाही, खाय.
नग नग. शुक्रवार लेकराचा डबा आहे, लेकराला खायचा आहे आणि लेकराला आता सोडून आपणच उड्या मारू.
हं.
5-10 मिनिटं लेकरं म्हशीला बघत ना होय घरी.
का मग?
<laughs> पळायचं लागले ते.
बारकं वासरू घरी ठेव म्हणलं तुला.
भाकर आणली होती आज रानात येण्यासाठी मला.
भाकर असं वासून.
त्याच्यामुळे आणली होती. पण आता वैशीचा डबल फोन आला ना, कुठे गेलीस म्हणली तू. म्हणलं रानात. तर म्हणली तुम्हाला तुझ्या ध्यानात नाही का तिकडे जायचं म्हणून.
जा ना मग.
कुठं मी कुठं जाऊ एकटी?
यायचं जेवून.
मी एकटी कुठं जाऊ मला? तुम्ही नाही आल्यावर मी कुठं जाणार?
आज मला काम नाही काही. उघडी पडली तरी शेतातली कामं उरकून घ्यावं लागत असते. तुला काय?
दुपारच्या सुट्टीमध्ये जाऊन यायचं आपल्याला.
दुपारा सुट्टीच होती का नाही की? घाम आला, पाऊस आलेला अवघड आहे. पुन्हा रानं नीट होत नाही.
कामामध्ये घामच येत असतो माणसाला.
आता काम चालू आहे का? जेवाय चालू आहे की.
मग काम केलेलं आधी आहे ते त्याचा घाम कुठं जाणार आहे? त्यालाच म्हणतात कष्टाचा घाम.
हम्म.
चला लेकरं काय करते वरून जाऊन बघून येऊ का?
गेलो ना.
हा, पळा पळ लेकराची.
ज्यांच्या डोंगराला गवत झाले बघ बरं.
हा, सरपण काढीन म्हणलं होतं मी आज सरपण.
काय
हा.
काढा ना काढा.
डबल मला घेऊन येणार कोई तर कुऱ्हाड काहीच नाही ना आणलं घरी.
हातानं मोडायची.
वा वा वा, भारी ना.
वा वा वा.
मला ताण लागली या मरणाची. तिथून घरी येऊन चलत चलत इथं असतं.
एखादी बाटली आणि जावं असं बाबा.
बाटलीच नाही आणि काय का नाही आणावं बाटली कुठली. मला पाणी प्यायचं या. तुम्हाला बरं कळतंय.
मला कुठं नदीहून आणायचंय. बटन दाबलं की पाणी बाहेर.
तिथं बटन दाबलं की तिथं पाणी येतंय.
बटन दाबलं कीच पाणी येतं. काय प्यायची ती?
हां.
कसं काय येणार मग?
आणि मग ह्यांना हे कापूस वाळायला लागला, ह्यांना हे तर सोडा येत नाही का?
सोडते ना आता, पाळी पडा पाहिजे ना.
हे कुठून येते पाणी?
इथं बोर आहे ना.
बोर आहे का नदीतलं येतंय?
नदीतलं कुठं आहे? सौर ऊर्जा इथं बोर आहे.
गरम पाणी लागत असतं का पहिलं?
आज 6 वेळा चालू केली आल्यापासून म्या. म्हणून गरम पाणी लागत आहे. बैल पाणी पाजले दोनदा, आम्ही पाणी प्यायला लागलो.
त्याला लाईटीची गरज नसती.
नाही, उन्हाची उन्हावर राहिली. आला बघ, आहे का?
अयो लय बडबडा पाणी मटक्यात मटके पाणी कसं लागतं?
हां, पाणी बघ कसलं आहे पण.
गोड लागतं.
लय नंबर एक पाणी आहे का? जरा तरी घाण आहे का बघ ना त्या पाण्यात. निर्मळ पाणी हो का, निर्मळ. बस का?
ढोपर सगळं भरून गेलं तुमचं. झाली बंद सगळं कुलूप पिलूप लावून.
चला, लावून ओढतो. चला, ठेवा पण. अजून एक तासभर आवाज करतोय. डबा घेऊन जाते का? घेऊन जाऊ घरी. आव.
बंद केल्यापासून 5 मिनिटं चालू राहते. कसं काय?
डबा राहू दे का इथं?
पोराला विचार ना, तिथं लिंबाखाली घ्या ना. लिंबाखाली कुठं ठेवते तुमचं?
ते पोराचा डबा ते आणलाच की वाटतं.
त्याच्यामध्ये ती भाकर घालून ठेवा. शिल्लक खाल्लेली तुम्ही एक भाकर तर खाल्ली असेल ना, ती भाकर ठेवा त्यात आधी, ते घ्या खाली डबा.
ते म्हणत नाही मी मला डबल डबल काम म्हणे आवत राहिले रोबा म्हणे. एक जण हाणायले ते म्हणते बघा मालकच असं म्हणल्यावर कसं आहे.
ती भाकर तुम्हाला मानून ठेवायची कळत नव्हती. ढकन पुसून, ढकन पुसून माती फिती बघा.
नाही काय तिला उगं काम वाढवायचं काम करते.
हो हो हो, तुम्ही बरं कामं बुडवायची कामं करतात. मेन कपडे लावायचे ते पुन्हा अजून निसटून पडेल. हे बी डाबा दोन्ही बी त्याला नेऊन ठेवायचे.
काय करू याला?
कुठे ठेवायचे तुम्हाला तर तुमचेच खायचे.
पोरं वरी नेऊन दे की
पोरं येते ना, एक जण खाली येईन आणि पुन्हा पाणी तर इथंच असेल ना त्यांना मग.
पाणी इथे.
आणि ते चालू बंद कसं करायचे मालक ते मोटरीचं?
काय मोठं हे काय इथं बाबा
हो, पण ते दरवाजा कसा उघडायचा त्याचा?
इथं एकालाच अडकवाय जागा हाय.
एक ठेवा खाली मग तिथं.
काय करायचं, चालू करायचं तुला?
नाही मला नाही चालू करायचं. पोरं पुन्हा येताना कसे चालू करतील
ही चावी एवढी मोठी चावी बघ ना.
असं काय? <laughs> निघा बाहेर तिकडं, चला सोन्या गोण्याकडं.
सोन्या बन्या छापा घातला गाड्या. चला.
आज सगळा बारदाना रानात आलाय, सगळ्याच जनावर, म्हैशी, ढोरं सगळेच, आम्ही बी सगळेच. हे राजा सर्जा चालायलेत का भाऊ बैल? चांगले चालायलेत का? किती राहिले अजून तिकडं? किती काय अजून? बरं बरं बरं. त्या ते तिकडं बारदाना अजून डबल. बाबा बाबा. कोण? पण त्या वगैरेला बांधू नका आणि तसं तिला स्वांगडच करू नका. ह्या इथं बांधायच्या अशा चाऱ्यावर, इथून सोडायची तिथं दोन चार जागेवर बांधायची लांबणीच्या दाव्याने. आणि तुम्ही पहिले इकडे घेऊन कुठं आला तू? हे खालचं राहिले काय अजून?
मायला घोटाळा रे बाबा.
घोटाळा.
म्हणलं होतं का नाही तुला ते गारोड घरी ठेव म्हणून.
हा, ते बांधा ना मग इथं कुठं कोपऱ्यामध्ये. घरी बांधण्यात आणि इथं बांधण्यात मजा काय?
ए, आता बैल कदरले का चालून चालून.
चलून चलून ती ती हाणायला लागली आवत. आता तुम्हाला आवत हाणायची गरज नाही.
जावं लाव एक.
आव.
नाही काय?
हे रे पळत आहे चुंग चुंग. लावते लांबणीचं दाव तिला आणि बांधून टाक.
दाव सुद्धा लावता येत नाही रे बाबा. अरे खायली कशी खाती बघ, तिथं हलणार नाही बघ लगेच बसते ती.
तिला एका जागेवर बांधा, ती सवय लागतच करत असते ते.
ताण देते नाही.
हा.
बैल काय सोडायचेत काय ते? तिकडे बैल जाते काय त्याच्या टाका बांधून जरा खायचं.
ह्या इथं चारा खायचा लावून लावून जास्त चारा तिथं बांधायचे न.
बैल कशाला उरी आणून
आवडीला थोडं हे हे करायचं.
टाक बांधून. कुठं बांधून?
बघ आले ही बी बैल माग.
त्या त्या झाडाला झाडाला.
झाडाला बांधायची हो, झाडाची अशी बारको बारको ह्याला बांधायची वरू दे. आणि ती म्हशीला हे करा, मला जाता येडं टाकता तुम्ही इथं. आय हालू हिथंच काय माहिती, तू हिथंच काय त्या सोन्या गुन्ह्याच्या मागं काय रे काय लावलंस काय माहिती. अरे ही चालली सोन्या गुन्ह्याच्या मागं, जर फिरतो तिला उभा करावं तिला. ती सोन्या गुन्ह्या लहानपणापासून चालली आहे तर ती त्यांच्याच मागं लागली. आणि त्या वगारला झुपा, त्याला झुपा झुपा. त्या मला उभा राहिले कसं बघितलेत का तुम्ही असे भाव असे जनावर कधी? तेव्हा का ते बैला खाली चालायला लागले ते तर वासरू <laughs> बैला खाली चालायला लागले ते. तिला एक चाबूक घाला आजारी बाबा तिला. इकडे इकडे चल राणी, इकडे चल. चाबूक टाका एक तिला चटका. बांध रे बांध तिथं बांध. आता हे असं म्हणल्यावर कवा सांभाळणार ह्यांना तुम्ही डोंगराला? <laughs> पाणी कुठं आहे रे? पाणी एकदा पाजायला पाहिजे खरंच.
घरीच बांधलेली असती ते बैल कुठं असते तर रानात येतात रोज, ती एकटीच असती घरी. तिला चाबक एक बडा मग पळत ती इकडं. हान बी घरी येत नाही तुमच्याकडे ती. ते कसं लागलं वरडायला मागून व्हा ना भाऊ, दा जरा टाका तिला एक वडा, तसं जरा वडा. <laughs> तुमचा भाऊ तरी सगळे यारीत आणतात तुम्हालाच. अगं बाई इकडे म्हणती तुझी माय, जाय की तिकडं पळ. ते गळून गेलं चलून चलून म्हणलं असेल मला एका जागेवर बसून खाल्लेलं बरं.
आई तर खायला आई तर खायला सुकले सगळेजण.
आहे तर खायचं चुकली सगळ्यात. म्हणजे मला मला म्हणत का काय, मला म्हणाला तुम्ही ना आहे तर खायचं चुकलं. मी माझं काम चालू आहे का बघा. अरे ताना लागले त्यांना, ताना संगीत ताना लागल्या ताना बघ. अरे ती आवडी आली तिकडं,
काय ऐकू एक येत नाही ह्यांना.
आवडी आहे इकडं चल.
काय संगीत काय ते कारवड हातात धरून त्यांना पाणी पाजून आणा. पाजलेत की बाबा येताना.
पण तिला ताण लागली माहिती का, ती कशी लागली बघ तिला ताण मात्र लागली बघ हिला बारकीला. ती कशी करायली बघ ना येड्यावानी. अरे तिला काय झालंय बघा, ती ती मरती तिला पाणी पाजा. अरे तिला पाणी पाजा करत हे
तिला किती पाणी पाजा.
तिला ते कसं पाणी पाजा तसं पाजा, पण पाणी पाजा तिला आता. ती बघ कशी करायली, लाकाय लागली या लाका लाका. हे आपलं वगार बरं आहे काय बाई लक्ष्मीबाई खा.
ते वागरले बाद.
हे काय हेच माझा बाद आहे काय, म्हणजे चांगलं खायला ते बाद आहे वय.
हे पळत आहे बघ आता.
ते आवडीच बघ कुंकड चालली बघ ती इथून उतरली की जाईन. हाले वा ए हाले वा
तिला बी टाकावं लागते बांधून.
वगैरे कशी करायली तिला तर खायचंच कळा नाही म्हणजे तोंडाला भेस आले बघ, तिला खायचंच कळा नाही कुंकड खावं म्हणून.
पाणी आणतो तिला धराव दे इथं.
कुठून आणतोस पाणी आणून तिला? आहे काय पाणी? बरं जा जा पाणी आण पळ. अरे नाही बाबा ते चालू कवा करायचं तोवर हवदार येतात जाऊन जा. हे जा आवडे पाणी प्यायचा पळ. हा नग नग जा जा जा, जा पळा पळा तिकडं नका नेऊ.
हो खरं इथं आहे आई.
अरे राणा तुडू जायचं नका, लोकांच्या रान तुडवायचं नसतं, जा तिकडं हौदाला आणा जाऊन. हाय तर किती इथं हौदा आहे जवळ जा.
लय लांब चक्कर आहे असं
नाही होत नाही बाबा जा. मालक तर म्हणाले नको जाऊ सरपणला, राहू दे. कोयतं फितं काहीच नाही, कुराड पिराड काहीच नाही. कवाळे लाकडं काढायचे म्हणल्यावर कोयतं तरी पाहिजे साधा हातामध्ये, तर काहीच नाही हातामध्ये. कसं काढावं सरपण ते बी कळाना गेलं. वाळल्या काटक्या जसे म्हणते तसं ऐकायचं मालकाचं.
डोंगराला आल्यावर सगळं लाकडच लाकडं आहेत, पण काढायला टाईम नाही. डोंगर झालं बाई, दोन पट्या ह्या बी भरा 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 वडीत आवडी त्या सावलीत धरायला लागल्यात. पोट कवा भरणार आहे त्यांचे? लय डोंगराला खायला आहे, लय डोंगराला खायला आहे.
पाणी मार म्हणलं तर तसेच जाऊन आले.
पाणी कसं मारायचं होतं काय? बुडवून आणायचे ते अंगावर पाणी मारून आणली ना. आता आता सोडून द्यावं बैल, 12 वाजले ना. हाव, झालंच का? आणि तिकडलं खाली कुठं आहे ना म्हणा, दुपारून जायचंय. बरं बरं, सोडा. पाऊस या पाहिजे बघा भाऊ, लय फुफट उडायला.